कॅपकटमध्ये फोटो ॲड करून घ्यायचा, लास्टचा भाग हा डिलीट करायचा. रेशोच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून 9.16 हा रेशो सिलेक्ट करा. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि बीटमार्कचा व्हिडिओ तो ॲड करून घ्यायचा. बीटमार्कचा व्हिडिओ ॲड केल्यानंतर खाली इकडे स्क्रोल करायचं. त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ म्हणून क्लिक करून घ्यायचं आणि व्हिडिओ ऑडिओमध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. त्यानंतर बॅक यायचं आणि हा फोटो इथं इथपर्यंत सेट करून घ्यायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि जिथे इथं बीट दिसेल तिथे इथं फोटोला स्प्लिट मारायचं. एकदा आपण स्प्लिट मारून घेऊ, त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करू. अशा प्रकारे बीट मारल्यानंतर बॅक यायचं आणि हा व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि इफेक्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं, खाली स्क्रोल करायचं, 3D screens हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याची लेंथ इथपर्यंत अशी ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं आणि 2 नंबरच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं. ॲनिमेशनमध्ये आल्यावर कॉम्बोमध्ये यायचं. कॉम्बोमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं आणि डिस्ट्रॉय अँड स्ट्रेट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर समोरच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये आल्यावर रॉक हॉरिझॉन्टल हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि कॉम्बोमध्ये आल्यावर खाली स्क्रोल करायचं, वेव अँड स्लाइड हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि डिस्टॉर्ट लेफ्ट हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं, खाली स्क्रोल करून घ्यायचं एकदा. त्यानंतर स्लाइड अँड वेव हा इफेक्ट सिलेक्ट करायचा. त्यानंतर त्याच्या पुढच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि इनमध्ये आल्यावर रॉक व्हर्टिकल हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर शेवटच्या इमेजला क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचं आणि रेक्टँगल आउट हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं आणि आता आपल्याला करायचं आहे 2 PNG add. ओव्हरलेमध्ये जायचं आणि ॲड ओव्हरलेमधून एक PNG add करून ही ओव्हरले अशी ॲड करून घ्यायची आणि ती इथं अशी इथं सेट करायची. त्यानंतर त्याची लेंथ इथपर्यंत ठेवायची. परत तिथे यायचं आणि ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन ही एक ओव्हरले ॲड करून घ्यायची. अशी इथं ॲड करून घ्यायची आणि त्याची लेंथ अशी इथपर्यंत शेवट ओढून घ्यायची. त्यानंतर बॅक यायचं आणि ह्या ओव्हरलेला ॲनिमेशनमध्ये जाऊन फेड इन हा इफेक्ट अप्लाय करून टाकायचा. त्यानंतर बॅक यायचं. त्यानंतर व्हिडिओ इफेक्टमध्ये यायचं आणि क्रोमॅटिक हा इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन स्पीड ही कमी करायची आणि आयडेंटिटी 28पर्यंत ठेवायची. त्यानंतर याची लेंथ ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत ओढून न्यायची आणि 2 नंबरची इमेजपर्यंत ठेवायची. त्यानंतर बॅक यायचं. आपला व्हिडिओ हा रेडी झाला आहे. एक्सपोर्टच्या बटन क्लिक करून व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा.